नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालोय एका अनोख्या प्रवासाला, जिथं निसर्ग, इतिहास आणि स्थानिक जीवनशैलीचं अनोखं मिश्रण आहे. आज आपण चाललो आहोत चंद्रराव मोरे यांचा वाडा पाहायला. हा फक्त वाडा नाही, तर अनेक शतकांच्या आठवणीचा ठेवा आहे. चंद्रराव मोरे हे जावळीचे सरदार आणि या भागातले प्रबळ सत्ताधारी होते. त्यांच्या कार्याचा इतिहास शिवपूर्व कालापासून महत्त्वाचा मानला जातो. आता आपण बसलो आहोत एका स्पीड बोटमध्ये. ही एक होडी असते जी फक्त माणसांनाच नाही तर छोट्या गाड्यांनाही नदीच्या पलीकडे घेऊन जाते. हे इथल्या लोकांचं मुख्य रोजगाराचं साधन आहे. आपली होडी सुरू झाली आहे आणि त्याचबरोबर सुरू झाला आहे आपला प्रवास. होडीतून जाताना आपण बघतो कोयना नदीचा शांतपणा, आजूबाजूला पसरलेला म्हसळलेला डोंगर, घनदाट झाडी आणि भिजलेली हिरवळ. एखादं स्वप्नच जणू. जहाँ दोस्त होते हैं वहाँ हर सफर खास बन जाता है, ये बोटिंग भी. बोटीत आम्ही सगळे मित्र तर होतोच, पण एक खास पाहुणी आमच्या सोबत आली होती, एक माशी. हो, अगदी बरोबर ऐकलं, आमच्यासोबत ती सुद्धा बोटिंगचा आनंद घेत होती. शांत, निवांत, एकदम ट्रॅव्हल वाईबमध्ये. तर मित्रांनो, आपण आता नदीच्या काठावर पोचलो आहोत. हळूहळू बोट थांबते आणि बघा, समोरच आहे ते दरेगाव. हो, हेच ते गाव जिथं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं गाव. छोटंसं पण खूप शांत आणि निसर्गमय वातावरण आहे इथलं. आता पुढचा प्रवास आपला बोलेरो गाडीने होणार आहे. ही गाडी खरंच जंगलात फिरण्यासाठी एकदम परफेक्ट, दमदार, ताकदवान आणि वाटेवर कुठेही न्यायला तयार. चला तर मग आपण आता गाडीत बसतोय. सर्वजण तयार आहेत. जंगलाच्या रस्त्यावरून इतिहासाच्या दिशेने पुढचा टप्पा सुरू होतोय. आता आपण माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या घराकडे पाहतोय. खूप मोठं आणि देखणं बांधकाम आहे हे. बाहेरून बघितलं तरी याची भव्यता लक्षात येते. दरे गावाची अजून एक खासियत म्हणजे इथं अजूनही शेती केली जाते. मातीतून जोडलेलं गाव असून सुद्धा येथील बहुतांश तरुण पिढी मात्र मुंबईला असते. शिक्षण, नोकरी आणि व्यवसायासाठी गाव सोडलं दिसतं, पण तरीही गावची माती आणि गंध आणि इथली शांतता अजूनही मनाला मोहवते. आपण निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी गाडी एका जागी थांबवलेली होती. डोंगराच्या कुशीत लपलेले हे दृश्य, थोडंसं धुकं आणि आजूबाजूला फक्त निसर्ग, पण पूर्णपणे निवांत झालं.
आपण सध्या पोहोचलो आहोत पिंपरी या सुंदर गावात. हे गाव खरंच खूप सुंदर आहे. इथली घरं अजूनही माती आणि काळजीपूर्वक ठेवलेली कौले घालून बनवलेली आहेत. गावभर एक शांत निसर्गमय हवा पसरलेली आहे. डोंगर, झाडं आणि थोडंसं धुकं, एकदम नयनरम्य दृश्य. आता आपण पुन्हा गाडीमध्ये बसलोय आणि पुढे निघालोय. प्रवास चालू असताना आमच्या नजरेत आलं गावात शेतात काम करणारी काही लोक. अजूनही इथे शेती हा जीवनाचा आधार आहे. पुढे जात असताना अचानक आमच्या नजरेस आली एक बंद शाळा, कारण इथून बाहेर रोजगारासाठी गेलेल्या पालकांमुळे गावात मुलंच उरली नाहीत, म्हणून ही शाळा बंद पडली. आता आपण जिथं उभे आहोत ती जागा आहे चंद्रराव मोरे यांनी बांधलेले प्राचीन मंदिर. कधी काळी हे मंदिर अतिशय भव्य आणि सुंदर होतं, पण कालांतराने हवामान, दुर्लक्ष आणि काळाच्या ओघात हे मंदिर कोसळलं. मात्र गावकऱ्यांनी पुन्हा एकदा हे मंदिर उभं केलं आणि म्हणूनच आज हे मंदिर बांधलेलं मंदिर म्हणून ओळखलं जातं. या मंदिराचं आर्किटेक्चर खूप खास आहे. जुन्या काळातल्या कोरीव कामाच्या उत्कृष्ट कामाचा नमुना इथे दिसून येतो. मंदिराच्या भिंती, गाभारा आणि चौकटी सुद्धा कोरीव कामाने भरलेल्या आहेत. हे मंदिर उचाट या गावी आहे आणि इथे आजही पाचशे वर्षाहून जुने देवतांचे मूर्ती सापडतात. या मूर्तीमध्ये इतिहास, श्रद्धा आणि गाव आठवणी जपलेल्या आहेत. मंदिराच्या मागे आहे चंद्रराव मोरे यांचा वाडा, म्हणजे त्यांचं राजघराणं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या वेळी जावळी हे महत्वाचं ठिकाण आपल्या अखत्यारीस आणायचं ठरवलं होतं. मोरे घराणं स्वराज्यात सामील व्हायला तयार नव्हतं, म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांचा पराभव केला. आज या वाड्याची देखभाल आणि रक्षण धनगर समाज करत आहे आणि या समाजाने पिढ्यानपिढ्या ही वास्तू सांभाळलेली आहे आणि त्यामुळे आज आपण हा वारसा पाहू शकतो. चंद्रराव मोरे यांचा हा वाडा आणि मंदिर म्हणजे केवळ एक ऐतिहासिक जागा नाही, तर ती आहे आपल्या महाराष्ट्राच्या संघर्षाची, वीरस्त्रीची आणि संस्कृतीची साक्ष. जर तुम्हाला याबद्दल अजून माहिती हवी असेल तर चंद्रराव मोरे अशी हिस्ट्री शोधा. इतिहासाच्या पानात हरवलेलं हे नाव पुन्हा समोर येईल. हा होता आमचा पहिला व्लॉग. तुम्हाला आवडला असेल अशी आशा आहे. पुढच्या भागात अजून काही नव्या जागा, नवीन अनुभव घेऊन येतोय. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.